नमस्कार, आपण पाहतात Changbhalanews. बातमी आहे महाराष्ट्राची वरदायिनी कोयना धरणाची. कोयना धरण परिसरात गेल्या काही दिवसापासून पावसाचा जोर वाढत आहे. चौसष्ट किलोमीटरवर पसरलेल्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाची रिपरिप कायम आहे. गेल्या चोवीस तासात कोयनेत पंच्याऐंशी मिलीमीटर, नवजा येथे सत्तर मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे त्रेसष्ट मिलीमीटर पाऊस झाला आहे. त्यामुळे धरणात येणाऱ्या पाण्याची आवक बारा हजार चारशे शहात्तर क्युसेस झाली असून एकशे पाच टी एम सी क्षमतेच्या कोयना धरणात आजचा पाणीसाठा पंचवीस पॉईंट एकोणचाळीस टी एम सी इतका झाला आहे. त्यामुळे यंदाच्या पावसाळ्यात कोयना धरण पूर्ण क्षमतेने भरेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. धरणाचा वाढता पाणीसाठा सातारा, सांगलीसह कर्नाटक राज्याला दिलासा देणारा ठरत आहे. यंदा कोयना धरण पूर्ण क्षमतेने भरले तर वीज निर्मितीसाठी आणि सिंचनासाठी पुरेसा पाणीसाठा उपलब्ध होणार आहे. त्यामुळे साताऱ्यासह सांगली जिल्ह्यातील दुष्काळी भागाला मोठा दिलासा मिळणार आहे. चांगभलं न्यूजसाठी हैबत अडके, कोयनानगर, पाटण.